गुड मॉर्निंग, नमस्ते. मी आहे तुमची online info friend Anjali, A for Anjali. आणि हा आहे माझा मुलगा Ayansh, A for Ayansh. Say hi बेटा.
हाय, नमस्ते.
आम्ही दोघांनी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ आणला आहे. तो खास व्हिडिओ कोणता, चला तर मग बघूया. हजारो वर्षानंतर किंवा क्वचितच अशा खगोलीय घटना घडत असतात. तशीच घटना उद्या घडणार आहे, कारण उद्याची तारीख आहे अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस. उद्या काय होणार आहे बेटा?
शून्य shadow day.
Exactly, म्हणजे शून्य सावली दिवस. आता शून्य सावली दिवस म्हणजे काय, तर उद्या सूर्य पृथ्वीच्या अगदी तंतोतंत वरती असणार आहे.
जसे ह्या फोटोमध्ये दाखवलेलं आहे.
त्यामुळे भारतात कुठल्याही वस्तूची सावली पडणार नाही. त्यासाठी उद्याचा हा दिवस अनुभवायला विसरू नका बरं का मित्रांनो. त्या आणि अशा नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आणि नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माझा हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.